नमस्कार मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा जो काही विसावा हप्ता आहे त्याचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला एक मे ते एकतीस मे पर्यंत एक कॅम्प चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे सर्व पेंडिंग कामं इथे करून घ्यायचे आहेत, तरच तुम्हाला जो काही पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता आहे तो तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. तर कोणते कोणते पेंडिंग कामं आहेत ते आपण बघून घेऊयात. तर इथे पीएम किसान सन्मान निधी हे जे ऑफिशियल अकाउंट आहे याच्यावरती एक पोस्ट करण्यात आली आहे. तर एक मई से इकतीस मई दो हज़ार पच्चीस तक सुनिश्चित करे कि कोई भी पात्र किसान लाभ से वंचित न रहे, आज ही ई केवायसी करवाए. आता खाली बघू शकतो, तर कृषी एवं किसान कल्याण मंत्रालयाकडून ही पोस्ट टाकण्यात आली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी सॅच्युरेशन ड्राईव्ह, तर एक मे पासून तर एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा सॅच्युरेशन ड्राईव्ह चालणार आहे. त्याच्यामध्ये कोई भी पात्र किसान छुटे नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात आधी तुम्हाला तुमची ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. तर ई केवायसी साठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जमा करून ई केवायसीचा फॉर्म इथे भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरचं काम महत्त्वाचं ते म्हणजे तुमचं बँक खातं आधार खा आधार कार्डशी लिंक करायचं आहे. तर मित्रांनो, जे तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक राहील म्हणजेच डीबीटी लिंक अकाउंटवरतीच तुम्हाला जे काही सरकारी योजनांचे पैसे असतात ते डीबीटी लिंक खात्यामध्ये जमा होतात. त्याच्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं तुमचं लिंक करून घ्यायचं आहे, डीबीटी इथे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डीबीटी ॲक्टिव्ह खातं अजूनपर्यंत केलं नसेल तर लवकरात लवकर आपलं डीबीटी खातं ॲक्टिव्ह करून घ्या. आणि जर का केलं असेल तर डीबीटी लिंक खाते कसे चेक करायचे त्याच्या संबंधितला आपण संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे, तिथून बघून तुम्ही कशा पद्धतीने आधारला कोणतं खातं लिंक आहे ते आपण चेक करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, भूमी रेकॉर्ड का सत्यापन करवाय म्हणजेच Land Seeding. आता मित्रांनो, तुमचं जे काही जमीन आहे, लँड आहे, त्याचे सत्यापन तुम्हाला करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या भूमी अभिलेख विभागामध्ये जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट तिथे जमा करायचे आहे. तुमचा सातबारा असो, आठ असो, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड असो, हे सर्व डॉक्युमेंट तिथे जमा करून तुमचं Land Seeding जे काही आहे ते येस करून घ्यायचं आहे. जर तुमचं Land Seeding नो असेल तरीसुद्धा तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा जो काही विसावा हप्ता आहे तो तुम्हाला इथे मिळणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे तीन कामं इथे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी सॅच्युरेशन ड्राईव्ह. तर मित्रांनो, आता एकतीस तारखेपर्यंत याची शेवटची तारीख देण्यात आली आहे. एक मे पासून तर एकतीस मे पर्यंत हा सॅच्युरेशन ड्राईव्ह चालू होता. तर अजून सुद्धा तुम्ही तुमचं जे काही कामं आहेत, ई केवायसी असो, बँक खातं आधारला लिंक करणं असो किंवा भूमी रेकॉर्डचं सत्यापन म्हणजेच Land Seeding, हे कामं जर तुम्ही याच्यापैकी कोणतंही एक काम जर तुमचं बाकी असेल किंवा सर्व कामं बाकी असतील तर तुमच्याकडे आता फक्त चार ते पाच दिवस बाकी आहेत. तर या चार ते पाच दिवसामध्ये लवकरात लवकर तुमचे हे सर्व कामं करून घ्या. तर हे सर्व कामं करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही सेतू केंद्र असतं, सी एस सी केंद्र असतं, तिथे जाऊन याबद्दलची चौकशी करा आणि सर्व कामं तुमचे लवकरात लवकर करून घ्या. तर आता तुम्ही म्हणणार की याचा विसाव्या हप्त्याशी काय संबंध आहे, तर बघू शकता मित्रांनो, इथे वरती तुम्ही वाचू शकता हॅशटॅगमध्ये ट्वेंटीथ इन्स्टॉलमेंट असं इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे काही तुमचं डॉक्युमेंट आहे त्याचं जे सॅच्युरेशन हे जे चालू आहे याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या, ई के वाय सी, बँक खातं आधारला लिंक करणे आणि भूमी रेकॉर्डचं सत्यापन, हे सर्व काही कशासाठी चालू आहे, तुमच्या जे काही विसावा हप्ता येणार आहे त्याच्यासाठी हे सरकारकडून सुनिश्चित करण्यात येत आहे. तर सरकारचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर म्हणजेच एकतीस मे पर्यंत तुमचे जे काही सर्व पेंडिंग काम आहेत ते सर्व करून घ्या. त्याच्यानंतर जो काही विसावा हप्ता मिळणार आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तर सरकारचं इथे उद्दिष्ट आहे की कोणीही शेतकरी याच्यापासून वंचित राहू नये, त्याच्यामुळे हे जे काही एक मे पासून तर एकतीस मे पर्यंत हा कॅम्प चालू आहे, याच्यामध्ये सर्व जे काही शेतकरी आहेत त्यांनी याच्यामध्ये भाग घेऊन आपलं सर्व पेंडिंग कामं मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण करून घ्यायचे. तर याच्यात बघू शकता, कोई भी पात्र किसान छुटे नाही. तर सरकारचं एकच उद्दिष्ट आहे, जे पण कोणी पात्र शेतकरी असतील ते याच्यामधून या लाभापासून वंचित राहायला नाही पाहिजे. तर लवकरात लवकर आपले ई के वाय सी पूर्ण करा, बँक खाते आधारला लिंक करा आणि तुमचे भीमे भूमी रेकॉर्डचं सत्यापन लवकरात लवकर करून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.